सुदैवानं आपल्याला सांगताना मला आनंद होतो. आदरणीय पवारसाहेबांना माझा प्रश्न आहे की पवारसाहेब, मानखटावच्या मातीतून आपण पाणी नाहीच तर देणार कुठलं असं म्हणला तर त्याच मातीमध्ये पाणी आलं कुठलं, या प्रश्नाचं उत्तर पवारसाहेबांना द्यायला लागेल. त्यासोबत रामराजेंना प्रश्न मी विचारणार नाही, पण एवढं सांगेन की पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही असं रामराजे सांगत होते. त्या रामराजेंचा अंत व्हायच्या आत या मानखटावच्या मातीमध्ये पाणी आलेलं आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत. राजकारणात आमच्या बैठकीला या, आमच्या मिटिंगला या, नाही तर मग तुमचा कर्ज तातडीने भरा असा एक प्रकार अलीकडे लावलेला आहे. सचिव मंडळ मंडळींच्या बँकेचा सोसायटीचा प्रचंड प्रेशर आहे आणि त्यांना सांगितलं जातं की जर तुम्ही जर आमच्यासोबत राहिला, आमच्या निवडणुकीमध्ये काम केलं तरच या सोसायटीला आम्ही बँक जिल्हा बँक कर्ज वाटप करेल, अन्यथा करणार नाही. अशा पद्धतीने सचिवांच्यावर दबाव टाकण्याचं काम अलीकडच्या कालखंडामध्ये केलं जातं आणि सातत्याने केलंय, सातत्याने हे केलेलं आहे. त्यामुळं त्याचा परिणाम असा की शेतकऱ्यांना ती बँक आपली वाटत नाही, त्याचा परिणाम असा आहे की शेतकऱ्यांना ती बँक आपली वाटत नाही आणि म्हणून बँकेच्या संचालक मंडळाने त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि ही बँक शेतकऱ्यांची आहे. नफा तर व्यापारी कमवतो, नफा तर पैसे व्याजाने देणारा प्रत्येक माणूस नफा कमवतो आणि आम्ही नफ्यात आहे म्हणून ढोल पिटायचं काही कारण नाही. तुम्ही नफ्यात असला तर त्या नफ्याचा शेतकऱ्यांसाठी किती वापर होतो, शेतकऱ्यांना काय उपयोग होतो याचाही विचार आपण केला पाहिजे.
भाऊ, अ, एक एक
भाऊ, याच मुद्द्यावर मुद्दा आहे की शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनानं जी त्यावर व्याज माफी केलेली, गेले तीन वर्ष झालं व्याज माफी दिली असताना देखील शासनाचे आदेश असताना देखील जिल्हा बँक देत नाहीये.
अनेकदा बघितलं असेल की महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी ज्यांनी नियमित कर्ज भरलेलं आहे अशा लोकांसाठी पन्नास हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला होता आणि बहुतांश लोकांना बहुतांश लोकांना ते सानुग्रह अनुदान मिळालं. परंतु जी लोकं राजकीय आपल्या विचाराचे नाहीत अशा लोकांची नावं वगळून त्या याद्या तयार केल्या गेल्या आणि त्यातून जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्हा बँकेनं हजारो शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान केलेलं आहे. आता तो पोर्टल बंद झालं का किंवा ती योजना बंद झाली का काय, त्यातून काही लोक ठराविक लोक राहिलेले आहेत, काही लोकांना लाभ मिळेल का नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. माझी या माध्यमातून शासनाला विनंती आहे, जिल्हा बँकेनं किंवा त्या त्या सोसायटीने केलेलं पाप शेतकऱ्यांच्या माती मारायचं कारण नाही, त्या शेतकऱ्यांना ज्यांना सानुग्रह अनुदान मिळालं नाही त्या लोकांना मदत मिळाली पाहिजे अशी मागणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे, फडणवीस साहेबांच्याकडे मी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आश्वासित केलेलं आहे की प्रत्येक शेतकरी जो लाभातून वंचित आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला लाभ दिला जाईल, त्याला सानुग्रह अनुदान पन्नास हजार रुपयाचं जमा केलं जाईल.
महायुतीचा अजून जागा वाटपाचा तिढा कायम आहे आणि अ, तुळशीच्या कार्यक्रमात रामराजेंचं भाषण चालू असताना अजितदादांनी फलटणच्या जागेचे उमेदवार दीपक चव्हाणच असतील अशी घोषणा केली.
आता या संदर्भात मी फार काय बोलू इच्छित नाही, कारण तो विषय वरिष्ठ पातळीवरचा आहे. तिकीट वाटपावर बोलण्या इतपत किंवा युतीच्या धोरणाबद्दल बोलण्यासंदर्भात मी एवढा तो मोठा कार्यकर्ता मी नाही. मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगेन की युतीनं जी आपण तीन पक्षाची युती आहे त्या युतीनं अजून कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यांनी कसा केला हा त्यांचा प्रश्न आहे, मला या संदर्भातली माहिती नाही. परंतु आपण विचार केला तर ज्यांचं आपण नाव घेतलं ज्यांचं आपण नाव घेतलं त्यांनी लोकसभेला लोकसभेला कुणाचं काम केलं, त्यांनी युतीचं केलं का नाही याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यांनी जर लोकसभेला युतीचं काम केलं असेल, किंबहुना माढा लोकसभेचा विषय येतो तेव्हा आदरणीय रामराजेंनी काय केलं आहे आणि आदरणीय दीपक चव्हाण साहेबांनी काय केलेलं आहे या संदर्भात सगळ्या जनतेला माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि कुणाचं तिकीट आधी जाहीर व्हावं, कुणाचं किती तिकीट व्हावं, की मला वाटतं की मला नाही वाटत की ज्यांचं तिकीट जाहीर झालेलं आहे, ज्यांनी जाहीर केलेलं आहे त्यांच्याकडून ते उभे राहतील का नाही मला शंका आहे. त्या विषयावर मी फार बोलणार नाही. वास्तविक याचा वरिष्ठ लेवलला विचार करतील. लोकसभेला जो पराभव झालेला आहे त्या पराभव होण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतलेला आहे ते युतीचे घटक आहेत असं आम्ही मानत नाही.
भाऊ, आता झालेल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही मुलाखतीमध्ये शरद पवार आणि रामराजे नाईक निंबाळकर यांनी वक्तव्य केल्याचं सूचित केलं, नेमकं काय होतं?
नाही, मुळातच आपण बघितलं असेल की खटावमान हा दुष्काळी तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्याच्या पाणी प्रश्नासंदर्भात लोकांनी संघर्ष केला, लोकांनी अनेकांच्याकडून अपेक्षा ठेवल्या, परंतु त्यामध्ये खास करून शरद पवार साहेबांच्याकडून प्रचंड मोठ्या अपेक्षा त्या खटावमानच्या जनतेच्या होत्या. माढ्याचे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर दोन हजार नऊ साली लोकांना वाटलं की आता आमचा पाण्याचा प्रश्न सुटेल, परंतु पवार साहेबांनी सांगितलं की खटावमानला पाणी उपलब्धच नाही तर पाणी द्यायचं कुठनं, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं आणि लोकांची मानसिकता झाली की आता पवार साहेब म्हणतात तर पाणी मिळणारच नाही, अशा पद्धतीची मानसिकता झाली होती. रामराजेंच्याबद्दल आपण बघाल की रामराजेंनी सुद्धा पृथ्वीच्या अंतापर्यंत त्या खटावमानला पाणी मिळणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य वारंवार केली आणि त्याचा परिणाम असा झाला की लोकांच्या मानसिकतेवर परिणाम झालेला होता. पण सुदैवानं आपल्याला सांगताना मला आनंद होतो, आदरणीय पवारसाहेबांना माझा प्रश्न आहे की पवारसाहेब मानखटावच्या मातीत येऊन आपण पाणी नाहीच तर देणार कुठलं असं म्हणला तर त्याच मातीमध्ये पाणी आलं कुठलं, या प्रश्नाचं उत्तर पवारसाहेबांना द्यायला लागेल. त्यासोबत रामराजेंना प्रश्न मी विचारणार नाही, पण एवढं सांगेन की पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही असं रामराजे सांगत होते, त्या रामराजेंचा अंत व्हायच्या आत या मानखटावच्या मातीमध्ये पाणी आलेलं आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत. शेतकरी बांधवांच्या शेताच्या बांधापर्यंत पाणी गेलेलं आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रचंड ताकद या मानखटावच्या पाणी प्रश्नासाठी लावली. कुरमोडी कंप्लीट झालं, तारई कंप्लीट झालं, जिहे कठापूर अंतिम टप्प्यात आहे आणि नव्यानं टेंभू योजनेमध्ये समावेश करून साडेसातशे कोटी रुपयाचं काम आता येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये चालू होईल. एवढी ताकद देवेंद्र फडणवीस साहेबांनी या मानखटाव मातीसाठी दिलेली आहे. त्यामुळं माझं जे वक्तव्य होतं ते खूप विचारपूर्वक होतं आणि जे खरं होतं तेच होतं.